Bhiwandi शहरातील कामतघर येथील वार्ड क्रमांक 21 येथील Bhiwandi मनपाचे माजी उपमहापौर तथा ज्येष्ठ नगरसेवक मनोज काटेकर यांचे सुपुत्र युवा नेता कुमार तेजस मनोज काटेकर यांचा वाढदिवस शिवसेना शाखा कामतघर येथे पुष्पगुच्छ देऊन व केक कापून साजरा करण्यात आला. यावेळी शुभेच्छा देताना राम पाटील, शरद म्हात्रे, रजनीश पाटील, नरेश चौधरी, धनराज चौधरी, किरण पाटील, दिलीप फौजदार, अर्पण पाटील, महेश मोकल, प्रीतम चौधरी, अल्पेश चौधरी, गणेश पाटील, संदीप भोईर आदी शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होऊन वाढदिवसाच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिले.
लोकप्रिय नगरसेवक आणि माजी उपमहापौर मनोजजी काटेकर साहेब आणि मॅडम वंदना काटेकर मॅडम यांचे सुपुत्र तेजस काटेकर, युवा नेता, येणाऱ्या भविष्यकाळात नगरसेवक नक्कीच होतील, यात काय दुमत नाही. त्यांना मी या वाढदिवसानिमित्त आई वरालदेवी चरणी प्रार्थना करतो का येणाऱ्या महानगरपालिकेत निवडणुकीमध्ये त्यांना भरभरून यश मिळो, त्यांना चांगल्या बहुमतांनी विजयी होऊ दे आणि पुढच्या वाढदिवसाला एक नगरसेवक आणि कोणतं तरी एक समितीचं पद मिळू दे, अशी मी आई वरालदेवी चरणी प्रार्थना करतो आणि तेजसला वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो. मिशन सिंदूर हे भारत सरकारने जे लॉन्च केलं काल रात्री 12:30च्या दरम्यान पाकिस्तानच्या 9 ठिकाणी जे बमबारी करून जे आतंकवादी होते त्यांचे जेवढे स्थान होते त्यांना नेस्तनाबूत केलं आहे. याबद्दल मी भारत सरकारचे, मोदीजींचे आणि आपल्या सैन्य दलांचे सर्व प्रमुखांचे आणि सैन्याचे अभिनंदन करतो. अशाच प्रकारे यापुढेही जर कोणी आपल्यावर हल्ला करत असेल तर त्याला सोडलं जाणार नाही, असा संदेश देण्याचा मोदीजींनी आणि भारत सरकारने हा एक चांगला प्रयत्न केलेला आहे. सर्व भारतीय आज आनंदी आहे. आज सरकारने हा जो बदला घेतला आहे तो बरोबर घेतला आहे. यापुढेही कोणताही आतंकवादी येण्याची हिंमत करणार नाही. जर आलाच तर त्याला सडेतोड उत्तर दिलं जाईल, हे मोदीजींनी आज दाखवून दिलंय.
महानगरपालिकेचे ज्येष्ठ नगरसेवक तसेच माजी उपमहापौर आणि आपल्या या संपूर्ण कामतघर विभागाचा विकास ज्यांनी केला ते सन्माननीय श्री मनोज काटेकर यांचे सुपुत्र श्री तेजसजी काटेकर यांचा वाढदिवस आहे आणि हा एक उभरतं नवं नेतृत्व आहे. मागील 4-5 वर्षापासून स्वतः वडिलांच्या हातात हात मिळून खांद्याला खांदा देत आपल्या विभागामधील अनेक महत्त्वाच्या समस्यावर समस्यांचं निराकरण करण्याचा स्वतः या तेजस्वी असा नेतृत्वाने, तेजस्वी स्वरूपाच्या या नेतृत्वाने इथं आपल्याला प्रकाश पाडताना आपल्याला दिसलेला आहे. माननीय साहेबांचं माध्यमातून विविध विकास कामं जी झालेली आहेत त्याच्याच माध्यमातून पुढे जाण्याचा प्रयत्न तेजसजी काटेकर यांचा आहे आणि या उभरत्या अशा तेजस्वी नेतृत्वाला आम्ही आमच्या सर्व कामतघरवासियांच्या वतीने खूप खूप वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.